चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. देशातील ताज्या बातम्या, ब्रेकिंग अपडेट आणि महत्त्वाच्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण पुण्यामध्ये आहे. पुण्यामध्ये एक कार्यक्रम विशेष आहे. CT INDIA MARATHI NEWS व सिटी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आप्पा पांचाळ यांचा 58वा वाढदिवस आहे. तर वाढदिवसाच्या निमित्तानं टॉलीवूड अभिनेत्री व त्यांची मुलगी अपेक्षा पांचाळ ह्या आज उपस्थित आहेत. नमस्कार मॅडम.
हो, नमस्कार.
मॅडम, आप्पा पांचाळ यांचा 58वा वाढदिवस आहे, या संदर्भात काय सांगाल आणि ते तुमचे वडील आहेत?
खरंच खूप छान दिवस आहे आणि आज या वाढदिवसाच्या निमित्ताने मला सगळ्यांना भेटण्याचा योग आला आहे. यामध्ये विविध म्हणजे क्षेत्रांमधले बरेचसे दिग्गज कलाकार या ठिकाणी आले होते. सिंगर होते, ॲक्टर होते, आर्टिस्ट होते आणि पॉलिटिशियन पण होते, समाज कार्यकर्ते होते. आणि आज CT INDIA FOUNDATION 3 वर्ष पूर्ण झालेत आणि या चॅनलनी खूप चांगलं काम केले आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने, वडिलांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मला सगळ्यांना भेटण्याचा योग आला. या कार्यक्रमाचा मला एक भाग बनवला, त्याबद्दल मी CT INDIA फाउंडेशनचे मनापासून आभार मानते आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि माझ्या वडिलांना पण खूप खूप शुभेच्छा देते, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो. आणि तसंच या ठिकाणी फक्त वेगवेगळ्या क्षेत्रांमधले तर आलेच होते, पण सगळे आज आमच्या मोठी जी फॅमिली आहे ती फॅमिली पण या ठिकाणी उपस्थित होती. तर मी माझ्या वतीने सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करते. धन्यवाद.
CT INDIA MARATHI NEWS याचा लोगो आप्पा पांचाळ यांचा 58वा वाढदिवस, ते आमचे फॅमिली मेंबर आहेत, त्या निमित्तानं पूर्ण रिफ्रेश होऊन नवीन लोगो पूर्ण सगळे चॅनलचं नवीन आजपासून सुरू होतं, या संदर्भात काय सांगाल?
खरं तर मला खूप आनंद होतो आहे आणि सर्वप्रथम मी तुमच्या पूर्ण टीमला शुभेच्छा देते, अभिनंदन करते की 3 वर्ष पूर्ण केलेत आणि आजपासून हे चॅनल एक वेगळ्या शिखरावर जातं आहे. तर प्रत्येकाचं काम पण तसं आहे, त्यामुळे हे चॅनल मला वाटतं इतकं छान प्रकारे चालू आहे आणि इथून पुढे हे आणखी चांगलं काम करावं, आणखी घराघरांमधल्या न्यूज असतील, आपल्या महाराष्ट्रातल्या न्यूज असतील, सगळ्या प्रकारच्या न्यूज हे चॅनल घेऊन येतं आणि लोकांपर्यंत घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम करतं. आणि हे काम ते एक सामाजिक कार्यकर्त्यासारखं पण करतात, आपली फॅमिली म्हणून करतात. आणि माझ्या वडिलांचा नेहमी यांच्या कामामध्ये खूप सहभाग असतो आणि सर गेले 3 वर्ष झालं कार्यक्रम अरेंज करतात, स्वतः टीम घेऊन येतात आणि खूप चांगल्या प्रकारे आयोजन करून सगळ्यांचा मानसन्मान करतात. तर याचा खरंच खूप आनंद होतो आहे. आणि हे चॅनल मी म्हणजे स्वतःचा एक अनुभव म्हणून सांगते, 2 वेळा मी ह्या चॅनलला इंटरव्ह्यू दिला आहे आणि आज पहिल्यांदा मला आनंद होतोय की इतक्या चांगल्या प्रकारे एक छोट्यातून सुरुवात झालेली चॅनल की ते इतक्या चांगल्या प्रकारे पुढे चालू आहे आणि शुभेच्छा देते की आणखी पुढे चांगलं चालू राहावं. आणि जो नवीन लोगो येतोय तो मला खात्री आहे की सर्वांना नक्कीच आवडेल आणि खूप आकर्षक लोगो असेल तो. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. ह्या होत्या टॉलीवूड
चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. देशातील ताज्या बातम्या, ब्रेकिंग अपडेट आणि महत्त्वाच्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.